नेहमीच तळ्यात मळ्यात करणारे, सत्तेशी जवळीक साधणारे जेडीयूचे नेते बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार आणि टीडीपीचे नेते चंद्राबाबू नायडू यांची भूमिका सत्ता स्थापन करण्यात आता महत्त्वाची आहे. दिल्लीतील राजकारणात हे दोन पक्ष किंग मेकरच्या भूमिकेत असणार आहेत. पाहूया या संदर्भातला एक खास रिपोर्ट.
ट्रम्पेटनं केला शिंदेंचा घात.
आपण बघतोय की नितीश कुमार आणि तेजस्वी यादव हे एकाच विमानातून गेले, त्यामुळे चर्चेला उधाण आलेलं आहे आणि NDA सोबत असलेले नितीश आता पलटी मारणार का याची देखील उत्सुकता आहे. चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार यांची भूमिका खूप महत्त्वाची असणार आहे, कारण या दोन पक्षांचं मदत घेतल्याशिवाय भाजपला सत्ता स्थापन करता येणार नाही. पाहूया या संदर्भातला एक खास रिपोर्ट. आपण बघतोय NDAला सत्ता स्थापनेसाठी 272चा जो जादू आकडा आहे तो हे NDA मधले जे घटक पक्ष आहेत त्यांचं समर्थन लागणं खूप महत्त्वाचं असणार आहे. नितीश कुमार, तेजस्वी यादव एकाच विमानात. NDA सोबत असलेले नितीश पलटी मारणार, पलटूराम भाजपचं टेन्शन वाढवणार. देशात भाजपला पूर्ण बहुमत न मिळाल्यामुळे भाजपची सारी मदार आता NDAतल्या घटक पक्षांवर आहे. त्यामुळे आता NDAतले सर्वात मोठे मित्रपक्ष असलेले जेडीयूचे सर्वेसर्वा नितीश कुमार आणि टीडीपीचे अध्यक्ष चंद्रबाबू नायडू यांच्यावर सगळं सत्तेचं समीकरण अवलंबून आहे. त्यात नितीश कुमार यांचं बेभरवशाचं राजकारण पाहता त्यांच्या भूमिकेबाबत अधिक उत्सुकता आहे, कारण NDAच्या बैठकीसाठी दिल्लीला जाताना नितीश कुमार आणि इंडिया आघाडीतील मित्रपक्ष असलेल्या RJDचे नेते तेजस्वी यादव एकाच विमानातून गेले. तेजस्वी यादव यांनी दिलेल्या प्रतिक्रियेमुळे आणखीनच तर्क वितर्कांना उधाण आले.
हमारे चाचा जो है पिछड़ों की राजनीति और पार्टी बचाने के लिए कोई भी बड़ा फैसला 4 जून के बाद ले सकते हैं.
आपके साथ आएंगे क्या?
अब आप जब बड़ा फैसला लेंगे तो देखिए. चलिए, अरे 4 जून तक इंतजार करो, 4 जून तक इंतजार कीजिए. चलिए.
इंडिया आघाडीनं नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू यांना आपल्या सोबत घेण्यासाठी हालचाली सुरू केल्या. काही मित्रपक्षांच्या नेत्यांनी त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केल्याचीही चर्चा आहे. नितीश कुमार यांचा राजकीय इतिहास पाहता त्यांची पलटूराम म्हणूनच ख्याती आहे. त्यामुळे ते कधी केव्हा कुणासोबत आघाडी करतील याचा नेम नाही. नितीश कुमार 1998ला भाजपसोबत NDAमध्ये सहभागी झाले. 2014मध्ये भाजपनं मोदींचं नाव पंतप्रधानपदासाठी पुढं केलं, त्यामुळे ते NDAमधून बाहेर पडले. त्यानंतर 2014ला RJD आणि काँग्रेससोबत आघाडी केली. 2015मध्ये बिहार विधानसभा निवडणुकीत नितीश कुमार यांनी आघाडीला सोबत घेऊन भाजपचा पराभव केला.
2017मध्ये नितीश कुमारांनी आघाडीतून बाहेर पडत NDAत सहभागी झाले आणि बिहारमध्ये भाजपसोबत सत्ता स्थापन केली. 2020मध्ये नितीश कुमार यांनी भाजपसोबत विधानसभा निवडणूक लढवली. 2022मध्ये भाजपची साथ सोडली. पुन्हा RJD आणि काँग्रेसला सोबत घेऊन बिहारमध्ये सत्ता स्थापन केली. 2024मध्ये लोकसभा निवडणुकीपूर्वी नितीश कुमार यांनी स्वतः पुढाकार घेऊन स्थापन केलेल्या इंडिया आघाडीतून ते बाहेर पडले आणि NDA सोबत गेले. त्यामुळे नितीश कुमार पुन्हा NDA सोडून येतील अशी आशा इंडिया आघाडीतल्या नेत्यांना आहे. चंद्राबाबू नायडू हे मधला काही काळ वगळता नेहमीच NDA सोबत होते, त्यामुळे त्यांच्याबाबत तेवढी चर्चा नाही. मात्र नितीश कुमार यांच्या तेजस्वी यादवांसोबतचा विमान प्रवास चर्चेत आलाय. नितीश कुमार यांचं बेभरवशाचं राजकारण पाहता त्यांचं विमान NDAत लँड होणार की इंडिया आघाडीत याबाबत साऱ्या देशाला उत्सुकता लागली आहे. Bureau report, Saam TV news.